नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण छान मस्त लांबलचक आणि मजेदार असे उखाणे बघूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सासरचा गाव तसा चांगला, गावामध्ये बांधलाय आम्ही बंगला, बंगल्यात खिडकी, खिडकीत द्रोण, द्रोणात तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा. चंद्रभागेच्या पाच नावा, नावेत बसावं आणि रावांसोबत देहू आळंदी पंढरपूर फिरावं. चांदीचा दरवाजा, सोन्याचं कुलूप, उघडून पाहते आत कायतरी, सड्याजरीचा भात, भातावर होते तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, बसायला दिला ठायबंदी घोडा. चालण्याचा झोक, कमरेला गोफ, चालणं मोठं ठासू, मला आलं हसू. मी हसते गालात, तुम्हाला सांगते रंगमहालात. रंगमहालाची नवल किती, कोकणची वस्ती दखनाचा महाल. मला पुसता देऊळगावचा घाट, देवडी सुपारी जामनेरची, खरेदी केली औरंगाबादच्या वाण्याने, औरंगाबादची खारीक, बेलापुरात कायदा बारीक. कोकण कोकणपूर पेटा खामगावात पाण्याचा तोटा, तिकडून आली गाडी, गाडीचे केले साटे, मस्तकाचे झाले फाटे, कमानी दर्जा, त्यावर बसला बगळा, रावांचे नाव घेण्यात वेळ गेला सगळा, रावांचे नाव घेण्यात वेळ गेला सगळा. चांदीचं ताट, ताटात वाटी, वाटीत चमचा, चमच्याने भरवते शिरा, राव आहेत माझ्यासाठी हिरा. धन्यवाद. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.